श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये अतिक गुलाम हुसेन कुरेशी श्रीगोंदा यांच्यावर श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये कलम तीनशे सात तीनशे बत्तीस आणि तीनशे त्रेपन्न नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला सदरचा गुन्हा हा खोटा आहे घटनास्थळी अतिक कुरेशी हे नव्हतेच दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी मानव विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष अफसर शेख यांनी केली आहे के या मागणीसाठी पोलीस अधीक्षकांच्या दारात त्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे नमस्कार माझं नाव अफसर शेख संस्थापक आणि राष्ट्रीय अर्थ मुकाम पाहतो गेल्या महिन्यापासून आर्थिक पुरुष यांच्या पोटे गुन्ह्याचा दाखल झाला आहे त्याचा संदर्भात पाठपुरावा करतो संदर्भ सांगायची श्वाखंधिका एक म्हणजे पोलिस यंत्रणेला पूर्ण माहिती न घेता गुन्हा दाखल झाला दा ही श्वाखंधिका आहे संबंधित जो आर्थिक पुरुष आहे ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला त्या दिवशी तो त्या ठिकाणी नाहीये वारंवार अधिकाऱ्यांना माहिती देऊन सुद्धा अधिकाऱ्यांनी त्याचं नाव गुन्ह्यामध्ये घेतलं आता पोलिस यंत्रणा पुन्हा शासकीय यंत्रणा ही कोणाच्या दबावाखाली काम करत आहे का पहिला प्रश्न माझा श्रीगंध पोलीस स्टेशनला आहे ज्या माणसाने अवरात्र समाजसेवा करून लोकांच्या हक्केला धावून जाणारा देवदूत म्हणून जा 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 त्या आर्थिक पोलिसची ओळख आहे अर्धी रात्र कधी कोणाचं दवाखान्याचा प्रॉब्लेम असेल किंवा कोणाला आर्थिक मदत असेल किंवा एखाद्या अन्नदानाचा विषय असेल कोणाच्या लग्नाचा विषय असेल त्याला अवरात्र निस्वार्थपणे मदत करणारा जो अवघ्या दोन मताने नगरसेवक पदावर प्रभावित झाला ज्याचा दोन मतांनी विजय झाला असता दोन मत कमी पडल्यामुळे तो त्या मतदारसंघामध्ये निवडून आलो नाही म्हणजे लोकप्रियता किती आहे त्या पाठीमागे या यंत्रणे सर सर्व हा माहिती असून एखाद्या शासकीय अधिकारी जर कोणाच्या दावाखाली असे काम करत असेल तर माझं मनापासून आणि नम्रतेने माझी विनंती आहे की असे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या अधिकाऱ्याची कर चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि ते ज्या ज्या ठिकाणी गुन्हे दाखल तो नसताना गुन्हे दाखल झाले त्याचे पुरावे ते पुरा संबंधित पोलीस स्टेशनला देण्यासाठी तयार आहे संबंधित अधिकाऱ्यांनी सांगून सुद्धा त्याचं गुन्ह्यात नाव घेतलं त्याच्यामुळे वरिष्ठ पोलीस जिल्ह्या अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब साहेबांनी ह्या घटनेकडे गांभीर्याने दखल घ्यावी मी गेल्या एक महिन्यापासून याचा पाठपुरावा करत आहे मी दिलेल्या पत्रानुसार त्यांनी मला लिखित स्वरूपाच्या अद्याप ही माहिती मला मिळाली नाही मी त्यांना सांगितलं होतं जर मला अद्याप कसलीही माझ्या निवेदनची दखल न मी कार्यालयासमोर उपोषण मी आमलोनो पोषण एकोणीस तारीख डिसेंबर आहे दोन हजार जो तेवीस जोपर्यंत अतिपुरुष यांना न्याय मिळत नाही ना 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 ना। तोपर्यंत मी आमलोन उपोषण सुरू आहे शासनाने लवकरात लवकर माझ्या निवेदनाची दखल घ्यावी अन्यथा पूर्ण राज्यात नव्हे तर भारत देश पर्यंत आंदोलन करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे शासनाने माझ्या दिलेल्या पत्राचा विचार करावा पोलिस यंत्रणेच्या कारवाई संदर्भात माझा विरोध नाही परंतु चुकीचं का, का चुकीचं कारवाई होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे जर एखादा चांगल्या व्यक्तीत जर प्रतिमा मलिन करण्याचं जर कोणाच्या सांगण्यात होत आहे त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे हे प्रशासनाने लवकरात लवकर चौकशी कारवाई करावी आणि ज्या अतिकृषीचं नाव गुन्ह्यामध्ये घेण्यात आलं आहे तर ते मागे घेण्यात यावं एवढीच माझी नम्रतेची विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र